नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची या भागामध्ये काल आपण शकून अपशकून याच्यावर आलो होतो चर्चेवर. मुहूर्त कुमुहूर्त काय आहे आणि यामध्ये आपण जानकीराम सोनाराची गोष्ट बघितली. महाराजांना चिलमीसाठी विस्तव हा होता, परंतु सकाळी उठून मी विस्तव देणार नाही असा हट्ट त्यांनी धरला आणि पुढे त्याचं काय झालं ते आपण बघितलं. त्यानंतर आपण चंदू मुकीन याची कथा बघितली की त्याच्याकडे त्याने आंबे आणले होते महाराजांसाठी आणि महाराज म्हणाले की मला आंबे नको, मला तुझ्या उतरणीला ठेवलेले दोन कान्होले आहेत ते पाहिजे आहेत. म्हणजे महाराजांचं सर्वसाक्षीत्व कसं होतं, कुठेही बसून ते कुठलीही कशी गोष्ट जाणू शकत होते, हा भाग त्याच्यामध्ये आला. असे हे लीला वेगवेगळ्या करत करत शेगावला त्यांचा प्रवास चालू आहे. लीला मात्रे धरले मानव देहासी अशी त्याच्यामध्ये वर्णन आलेलं आहे. आता आज आपण त्याच्या पुढे जाणार आहोत. मी मिलिंदरावला विनंती करतो की हा विषय आता त्यांनी आणखीन पुढे न्यावा.
नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार आणि काका तुम्हालाही नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजच्या भागाला, आजच्या कथनाला सुरुवात करूया. अचिंत्य जगता प्रती कृती तुझी न कोणाकळे, असो खलही केवढा तव कृपे सुमार्गी वळे, उणे पुढतिये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरद हस्त ठेवा जणी. हे महाराजांना भक्त वारंवार या श्लोकातनं आळवत असतात. हा श्लोक हा म्हणजेच महामंत्र पण आहे एक प्रकारे, जसा गणी गण गणात भोते किंवा गण गण गणात भोते आपण म्हणतो त्याप्रमाणे. तर आता आपण काल जानकीराम सोनाराची कथा ऐकली. आता ह्या कथेमध्ये महाराजांनी जी लीला केली, तर या कथेचं मूळ काय आहे, या कथेची नायिका कोण आहे? तर या कथेची नायिका म्हणजे चिलीम आहे, एवढं लक्षात घ्या. कारण त्या चिलिमीच्या मुळेच हे एवढं सगळं पुढचं महाराजांनी लीळा चरित्र घडवलं जानकीराम सोनाराच्या बाबतीमध्ये. मग चिलीम महाराज ओढत होते किंवा चिलमीचे झुरके घेत होते, व्यसनाधीनता नव्हती, ॲडिक्शन नव्हतं, गांजेकस नव्हते, त्यांच्याकडे काहीच त्या प्रकारचं एक म्हणजे आपण म्हणतो वैगुण्य नव्हतं की महाराज व्यसनाधीन झालेत वगैरे. हे केवळ कौतुक होतं.
आणि त्या कौतुकाचाही एक भाग आपण असा लक्षात घेतला पाहिजे की चिलीम हे कशाचं प्रतीक आहे. चिलीम कशापासून बनवली जाते? चिलीम कधी सोन्याची, चांदीची, तांब्या पितळ्याची असते का? असेलही कोणाकडे, राजे रजवाड्यांकडे. पण मुख्यतः चिलीम ही मातीची बनवलेली असते. मातीपासून घडवून आणि माती भट्टीमध्ये ती चिलीम आकाराचा तो भाजून त्याची ती चिलीम बनवलेली असते, म्हणजे पक्की असते ती भाजल्यानंतर. मग माती हे कशाचं प्रतीक आहे? तर माती हे पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे. चिलीम जेव्हा ओढली जाते तेव्हा त्याच्यामध्ये जे काही गांजा, तंबाखू, आपू वगैरे जे काही भरलं जातं तर ती साधन सामुग्री सुद्धा या मातीमधनच येते. ज्या वेळेला तंबाखूची शेती केली जाते, ज्या वेळेला गांजाची शेती केली जाते, अफूची शेती केली जाते, तेव्हाच हे सगळे पदार्थ भूमीच आपल्याला देत असते. मग मातीची चिलीम आणि मातीच्या चिलमीमध्ये मातीतूनच निर्माण झालेलं जे काही द्रव्य आहे, मूलद्रव्य आपण म्हणू त्याला, ते मूलद्रव्य त्या चिलमीमध्ये ठासून भरल्यानंतर त्याला वरती अग्नी द्यावा लागतो, कारण त्याशिवाय ते पेटू शकत नाही. ते जे आतमध्ये जे काही रसायन भरलेलं आहे ते म्हणजे बघा, पृथ्वी तत्व आहे आविष्कारित, अग्नितत्व आहे. आता मातीची चिलीम असली तरी ती जेव्हा अग्नीने प्रज्वलित केली जाते तेव्हा कुठेतरी ती उष्णता असणार आणि त्या चिलमीचं जे टोक आहे मागचं, जिथून तो धूर घ्यायचा आहे आतमध्ये, तर ते आतमध्ये तोंडात डायरेक्ट ते सगळं जाऊ नये म्हणून त्याच्यासाठी त्याच्यावर ओलं फडकं बांधलं जातं, त्याला छापी म्हणतात. तर तो छापी म्हणजे चिलमीचा फिल्टर आहे. मग ते फडकं जे आहे आणि ते ओलं आहे म्हणजे त्याच्यामध्ये जल पण आहे. म्हणजे माती, जल आणि अग्नी या तीन वस्तूंपासून हे जे निर्माण झालेलं आहे चिलीमरूपी जे काही आपण म्हणू ना त्यांचं साधन त्याच्यामध्ये गांजा ओढण्यासाठी, तर ते जे साधन आहे त्याला ह्या तीन तत्वांची आवश्यकता आहे. आणि पण त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तिथे वायूचंही संचलन पाहिजे, कारण झुरका घेताना वायू आतमध्ये आला पाहिजे. तर त्या वायूच्या संचलनातनं हे सगळं प्रक्रिया पूर्ण होते. म्हणजेच पृथ्वी तत्व आहे, जलतत्व आहे, अग्नितत्व आहे, वायू तत्व आहे. आणि चिलीम भरायच्या आधी किंवा चिलिमीचं जे काही आकार आहे त्याचं जी पोकळी आहे त्या पोकळीला जर आपण आकाश तत्व म्हटलं तर ही चिलीम सुद्धा पंचमहाभूतांचं प्रतीक आहे असं म्हणायला काय हरकत आहे. आणि जो देह त्या चिलिमीच्या द्वारे ते सगळं ग्रहण करतोय तोही पंचमहाभूतांचाच आहे. मग त्याच्या पिंडामध्ये जे काय आहे तेच सगळं ब्रह्मांडात आहे म्हटल्यानंतर कोण चिलीम पितो, कोण गांजा ओढतो, कोण अग्नी प्रज्वलित करतो, कोण छापी गुंडाळतो, ह्याचा जर विचार केला तर जे परब्रह्म आपल्या समोर हे कौतुक करत बसलेलं आहे चिलीम पिण्याचं, त्याच्यामध्ये आपल्याला एवढं लक्षात येतं की अरे ते ब्रह्मांडातलं पृथ्वी तत्व, ब्रह्मांडातलं पंचमहाभूत, शरीरामध्ये अस्तित्वात असलेली पंचमहाभूत आणि चिलिमीमध्ये अस्तित्वात असलेली पंचमहाभूत हे एकात एक मिसळलेलं सगळं चैतन्याचं स्वरूप आहे, चैतन्याचा आविष्कार आहे. मग ही चिलीम ह्या कथेची नायिका का ठरली, तर त्याच्यासाठी असं आहे का कुठे महाराजांनी की चिलमीचं महत्व मला ठसवून द्यायचंय म्हणून मी हे चरित्र घडवून आणलं, अशातला काहीच भाग नाही. हे सहज सोपं जे जे त्यांना वाटत होतं त्या पद्धतीने ते व्यवहार करत होते. त्याला आपण व्यवहार म्हणू, त्याला आपण आणखीन काही म्हणू आपल्या व्यावहारिक जगतातल्या गोष्टी, पण त्यासाठी संतांसाठी या सगळ्या लीला असतात. आणि लीला मात्रे धरले मानव देहाची, आपण नेहमी त्यांच्या आरतीमध्ये त्यांना सांगत असतो आर्तभावांनी. तर त्या आरतीमध्ये जे लिहिलेलं आहे तेच हा चरित्र यामध्ये महाराज घडवतायत मनुष्य रूपामध्ये. मग चिलीम हे या सगळ्याचं प्रतीक आहे आणि प्लस चिलीम हे मानवी देहाचं सुद्धा प्रतीक आहे. मानवी देहामध्ये जो काय आतमध्ये माल मसाला भरलाय, मग त्याला आपण मन म्हणू, विचार म्हणू, बुद्धी म्हणू, अहंकार म्हणू, षडविकार म्हणू, षडरिपू म्हणू, या सगळ्यांच्या रूपाने जो काही तंबाखू, जो काही गांजा, जो काही अफू त्याच्यामध्ये त्या आपल्या ह्या देहाच्या पोकळ चिलमीमध्ये जे काही भरून ठेवलंय आणि प्लस त्याच्यामध्ये त्याला जे ऊर्जा पुरवली जाते, कुठनं कॉस्मिक एनर्जी मधनं जी ऊर्जा पुरवली जाते, वैश्विक ऊर्जा आपण त्याला म्हणतो, तर ते ऊर्जा म्हणजेच अग्नीचं पण स्वरूप आहे ना, कारण इथं टाळू गरम असते कायम, इथं काही सगळं थंड झालं की आपल्याला पोचवायची तयारी होते की नाही. मग अग्नीचं संचलन पण आहे या शरीरामध्ये, जसं पंचमहाभूतांबरोबर अग्नी आहेच की. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता, भगवंतांनीच म्हटलंय ना.
मग देह हा सुद्धा चिलमी रूपी आहे, चिलीम रूपी आहे. त्याच्यामध्ये जे काय आपण भरून आणि त्या पद्धतीने व्यवहार आचरू, त्या पद्धतीने आपापलं व्यक्तिमत्व घडत असतं. अहंकाराचा वार न लागो राजसा माझी या विष्णुदासा, तोंडाने म्हणायला खूप सोपा आहे, पण अहंकार जातो का? अहंकाराची मुळी उपटता येते का समूळ? तर त्याचं उत्तर निदान संसारी माणसांच्या बाबतीत तरी नाही असं म्हणता येईल. आध्यात्मिक माणसांच्या बाबतीमध्ये प्रमाण कमी आहे, पण कुठे ना कुठेतरी अहंकाराची मुळी तग धरून असतेच आतमध्ये. ती पूर्णतः उखडून टाकण्यासाठीच तर संतांची आवश्यकता असते, सद्गुरूंची आवश्यकता असते. आणि सद्गुरू सुद्धा या सगळ्या अवस्थेमधनं गेलेले असतात. म्हणजे मी अवतारी पुरुषांबद्दल बोलत नाहीये इथे. अवतारी पुरुषांना हे कुठलेही विकार चिकटतच नाही, त्यामुळे अहंकाराचा लवलेशही अवतारी पुरुषांकडे नसतो. पण अवतारी पुरुषांनी ज्यांना ज्यांना परंपरा चालवण्यासाठी पुढे नेमणूक केलेली आहे, त्या नेमणुकीमध्ये कुठेतरी तीही सगळी मंडळी ह्या सगळ्या तपातनं निघत असतात बाहेर. या सगळ्या षड्रिपूंशी सामना करत, या षड्विकारांशी सामना करत करतच त्यांच्या आयुष्यामध्ये अध्यात्माच्या पहाटेला दमदार वाटचाल त्यांची सुरू झालेली असते आणि ते तिथे पूर्ण सूर्याचं तेज उजाडेपर्यंत किंवा तळपेपर्यंत त्यांचा प्रवास हा सतत सुरू असतो. म्हणजेच देहाला जर चिलिमीची उपमा दिली तर त्या देहामध्ये जे जे सगळं काही आविष्कारित आहे, अहंकार हा गांजा तंबाखूपेक्षा सुद्धा कितीतरी पटीने विषारी आणि विखारी आहे. मग जे विष चिलमीमधनं ओढून आतमध्ये रिचवलं जातं ते विषच आहे ना एक प्रकारचं, ते व्यसनाधीनता. तर ते विष आपल्या आतमध्ये आपण स्वतःच्या विचारांनी, स्वतःच्या मनाने कितीतरी पटीने आतमध्ये मुरवलेलं असतं. अहंकार असतो, त्याला अहंकार म्हणतो आपण, विकार म्हणतो, षड्रिपू म्हणतो. ते सगळं जे काही जेव्हा भरात असतं ऐन भरामध्ये, त्यावेळेला जे काही आतमध्ये रसायन असतं त्याला विषासम उपमा द्यावी. आता हे सगळं सांगण्याची गरज काय आहे, तर ह्याचा संबंध पुढच्या कथेशी आहे म्हणून आपण हे सगळं सांगतोय. कथा काय आहे त्याकडे आता आपण वळूया. शेगावच्या दक्षिणेला 5 किलोमीटर अंतरावरती चिंचोली नावाचं गाव आहे. त्या चिंचोली गावामध्ये माधव नामे एक विप्र राहत असत. माधव कुलकर्णी त्यांचं नाव.
या माधवांचं चरित्र नाही म्हणता येणार, त्यांच्या कथेबाबत आपण काय बोलूया. तर माधवांचं कसं होतं, संसार आणि संसार हेच त्यांचं ब्रीद होतं. मग संसारामध्ये यथेच्छ तरुणपण भोगलं त्यांनी. तरुणपणामध्ये जे जे काही भोग भोगावसे वाटतात त्याची परिसीमा त्यांनी गाठली होती. आणि त्यांना एवढंच लक्षात येत होतं की अरे हे जे काही आपण उपभोगतोय, मग तिथे त्यांची जी परिस्थिती आहे ती त्या सगळ्या उपभोगांना भोगण्यासाठी समर्थक परिस्थिती असली पाहिजे पैशा अडक्यांनी. कारण त्यांनी सगळ्या प्रकारचे भोग यथेच्छ भोगले. म्हणजेच काय की आहारावरती ताबा नाही, विचारांवरती ताबा नाही, छानछोकीवरती ताबा नाही, कामवासनेवरती ताबा नाही, वाणीवरती ताबा नाही. आणि जे काय प्राप्त करायचंय पैसा अडका तो कोणत्या मार्गाने प्राप्त करायचा त्याच्यावरही ताबा नाही. मग त्यांच्या दृष्टीने त्यांना जे वाटत होतं ना की अरे हे जे काही माझ्या अवतीभोवती आहे, माझी बायको आहे, माझी मुलं आहेत, मी जे काही सुख सुख म्हणून जे काही निर्माण केलेलं आहे त्यालाच संसारामधलं सुख आपण म्हणतो. त्या सुखाची परिसीमा मी गाठलेली आहे. त्यामुळे हे जे भोग आहेत म्हणजे सुखोपभोग म्हणू आपण त्याला, कर्मभोगाचा इथे संबंध नाही, हे सुखोपभोग आहे. ते यथेच्छ भोगण्याच्या कडेच त्यांचा कल होता. आणि हे सगळं भोगत असताना सुद्धा त्यामध्ये ते इतके काही रममाण झालेले होते की संसार हेच ब्रह्म आहे असं त्यांना वाटायला लागलं. परब्रह्म ईश्वर परमेश्वर हे फक्त थोड्या काळापुरतं काहीतरी आहे असं करण्यासाठी एवढीच त्यांची भावना होती. कारण मनामध्ये कुठेतरी प्रत्येकाच्या, तुम्ही नास्तिक असा नाही तर आस्तिक असा, परमेश्वरी तत्व विलसत असतच. मनाने तुम्ही परमेश्वराला फसवू शकत नाही, स्वतःला किती फसवलं तरी. त्यामुळे आतमध्ये ते कुठेतरी बीज प्रत्येकाच्या असतं, कोणी काहीही म्हणू स्वतःला, आम्हालाही पटत नाही, आम्हाला ते पटत नाही, आम्ही बुद्धिप्रामाण्यवादी आहोत वगैरे वगैरे, सगळं मान्य आहे. पण आतमध्ये जे बीज आहे ना परमतत्वाचं, त्याला तुम्ही कधीही पायदळी तुडवू शकत नाही, त्याला जाळू शकत नाही, त्याचा विनाश करू शकत नाही. फक्त ते बीज रुजण्यासाठी जी भूमी लागते ती तुम्ही निर्माण करत नाही. हा तुमचा दोष आहे, हा तुमचा कर्मभोग आहे. मग माधवाचा असंच होतं की संसारापुढे काहीही त्याला महत्वाचं वाटत नव्हतं, सगळं शून्यवट वाटत होतं. आणि मग आयुष्य आरामामध्ये ते सगळे भोग भोगत इंद्रियांना सुख देण्यामध्येच त्याच्या आयुष्याचा सगळा काळ व्यतीत होत होता. असं हळूहळू करत असताना त्याच्या आयुष्याला 60 वर्ष पूर्ण व्हायला आली, तरी सुद्धा त्याची आसक्ती कधी सुटत नव्हती त्या संसारामध्ये. आणि या आसक्तीच्या पोटीच त्याचं चित्त सगळं त्या संसारामध्ये गुंतलेलं होतं. मग काय झालं की अचानकपणे त्याची जी बायको होती ती त्याला सोडून गेली, म्हणजेच तिचं निधन झालं. बायकोच्या पाठोपाठ मुलंही इहलोक सोडून निघून गेली. काय झालं असेल माहिती नाही, कुठली साथीचा आजार असेल, त्यावेळेला प्लेग वगैरे पण फार प्रचलित होता, त्याच्यामध्येही त्याची बायको मुलं गेली असतील. आणि मग काय झालं, घरामध्ये ज्यांच्यासाठी ही सगळी आटाआटी त्याची चाललेली होती की नाही, माझी बायको माझी मुलं, मग कामवासना याव त्याव सगळंच, मग त्याच्यामध्ये जो कळस गाठलेला होता, आता त्या घरामध्ये तो एकटा उरलाय. जे सगळं त्यांनी जो तामझाम जमवलेला आहे, माझं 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 म्हणून जे काही घट्टपणे उराशी कवटाळून बसलेलं आहे, आता ते सगळं उघड्यावर आलं. उघड्यावर म्हणजे काही तो रस्त्यावर आला नाही, पण उजाड झालं ना, म्हणजे त्या जो माझे माझं जे म्हणत होता की माझी मुलं माझी बायको, तीच त्याला सोडून गेली. आणि मग संसारामध्ये एक पोकळी निर्माण झाली. वय 60 पर्यंत आलंच होतं, म्हणजे त्या काळाप्रमाणे म्हातारा झालेला होता तो माणूस. मग आता त्याला शोक झाला, विलाप करायला लागला की अरे काय हे, मी आयुष्यभर हमाधुमीचा संसार केला. हमाधुमीचा म्हणजे अतिशय डामाडौलीचा, मला जे पाहिजे ते, मला जसं वाटतं तसं, माझ्या मनामध्ये जे जे काही उत्पन्न होईल ते, मग मी विकारवश आहे का, रिपुवश आहे का, याचा चिंता करायची गरजच काय, कारण त्याच्या जोरावरतीच तर मी ही सगळी इंद्रिय सुख उपभोगतोय. आणि आता आता सगळंच काही रिकामं झालं, ज्यांच्यासाठी मी हे करत होतो तीच मला सोडून गेली म्हटल्यानंतर त्याच्या आतमध्ये मी मगाशी म्हटलं तसं, जसं परमेश्वरी बीज कुठे ना कुठेतरी आतमध्ये सूक्ष्म रूपाने का होईना प्रत्येकाच्या हे असतच असतं, त्या बीजाने त्याला कुठून तरी आतमधनं हाक मारली असावी. आणि मग त्याची विचारशक्ती या सगळ्या उपभोगांपासून वेगळी होऊन, उपभोगांकडे पाठ फिरवून तो पुन्हा त्याच्या मूळ तत्वाकडे यायला लागला. त्याची विचारशक्ती त्याला तिकडे वळवायला लागली. आणि मग त्याला असं वाटायला लागलं की हा संसार होता आतापर्यंत मी उपभोगला, तो असार झाला सगळ्या एका क्षणामध्ये.
आणि मग आता मला भगवंताच्या पायाशिवाय किंवा भगवंताशिवाय मला कोणीही आता त्राता नाही, अशी जेव्हा भावना त्याच्या मनामध्ये उत्पन्न झाली त्यावेळेला तो असं डोक्यामध्ये घेऊन बसला की शेगाव ग्रामामध्ये बंकटलाल सावकारांच्या घरी एक परब्रह्म अवतरलेला आहे, त्याचा बोलबाला पंचक्रोशीमध्ये आहे, साधू आहेत ते, चैतन्याचा आविष्कार आहे, त्यांच्याकडे आता मला गेलं पाहिजे. आणि ह्या दृष्टिकोनातून त्यांनी स्वतःच्या घरादाराचा त्याग केला आणि त्याची काय व्यवस्था लावली असेल त्या पद्धतीने, कारण संसारी माणूस आहे, संसारातली चिवट जीवन इच्छा अजून सुटलेली नाहीये. मग घरदाराबद्दल जेवढं प्रेम आहे त्याच्यामधले वस्तू जमवलेले आहेत काय ते त्याचं त्यांनी दान केलं का त्याच्या इतर कोणा नातेवाईकांना देऊन टाकलं, ह्याबद्दलचे काही तपशील आपल्याला माहित नाही. पण तो शेगावमध्ये आलेला आहे आणि बंकटलालाच्या घरी आला. आता महाराज बंकटलालाच्या घरामध्ये वरच्या मजल्यावरती एका खोलीमध्ये त्यांना ते सगळं नीटनेटकं करून ठेवलेलं होतं बंकटलालांनी. त्या खोलीमध्ये आपल्या पलंगावरती बसलेले आहेत महाराज, निजानंदात बसलेले आहेत. हा त्या खोलीच्या दाराशी जाऊन बसलाय उंबऱ्यामध्ये आणि महाराजांचे तिथे दर्शन घेऊन तो आतमध्ये जाऊन त्यांचे पाय धरतो आणि म्हणतो की मी आता हे पाय सोडणार नाही, मला इथून कुठेही जायचं नाही. तर महाराजांनी दुर्लक्ष केलं त्याच्याकडे, पण त्याचा हट्ट मात्र विचित्र होता. मी हे पाय सोडणार नाही म्हणून त्यांनी त्याला असं वाटलं की महाराज काय आता आपल्याकडे लक्ष देत नाहीत, म्हणून तो पुन्हा त्या दारात येऊन बसला. खोलीचं दार सोडलं नाही त्यांनी, ती चौकट उंबरठा, तिथे येऊन बसला आणि नारायण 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 असं भजन करायला लागला, जप करायला लागला. महाराजांनी त्याच्याकडे बघितलं की नारायण नारायण चालू आहे आणि हा उपोषित बसलेला आहे. म्हणजेच काय, त्याला विनवणी केली कोणी कोणी, अहो खाऊन घ्या, काय दूध घ्या, पाणी घ्या, चहा घ्या, काय असेल ते. दुपारच्या वेळेला त्याला कोणी सांगितलं बंकटलालाकडचं की जेवून घ्या तुम्ही, तर त्यांनी कोणाचंच काही ऐकलं नाही. त्याला तिथं ठाण मांडून तो उपाशी पोटी बसलेला. तेव्हा महाराज त्याला म्हणाले, अरे असं उपाशी तापाशी बसून का कुठे नारायण नारायण म्हणून भगवंत भेटतो? हेच नामस्मरण तू आधीच्या आयुष्यामध्ये जर केलं असतंस तर आज तुझ्यावर ही वेळ आलेली नसती. याचाच अर्थ असा आहे, महाराजांनी त्याला किती प्रकारे समजावून सांगावं. महाराज म्हणाले, अरे तरुणपणी ब्रह्मचारिणी म्हातारपणी करसी नारी, अरे वेळ गेल्यावरी उपयोग नाही साधनाचा. हेच नामस्मरण मागे का केलं नाहीस तू? ते जर त्या संसारामध्ये केलं असतंस तर आज तुझ्यावरती ह्या प्रकारे पश्चाताप करायची वेळच आली नसती.
घर एकदा पेटल्यावर कूप खणणे निरर्थक. तसा प्रकार तुझा चाललेला आहे की घर पेटलंय तुझं आणि तू आता विहीर खोदायला निघालायस आणि आता नारायण नारायण म्हणतोय, 60 वर्ष तुझ्या देहाला उलटून गेली. मग आता तुला हे नाम कितपत तारेल? पण त्याची कुठेतरी देहबुद्धी ही जागृत असल्या कारणाने तो महाराजांना एवढंच म्हणाला की सगळं मलाही हे माहिती आहे की मी काहीच केलं नाही, मी फक्त हमाधुमीचा संसार केला आयुष्यभर, बाकी मी कशातही माझं लक्ष गुंतवलं नाही. पण तुम्ही जे सांगताय तेही मला पटतं, पण मला असं वाटतं की जो संतांचं दर्शन घेतो, ज्याला संतांचं दर्शन घडतं, त्याचे सगळे मागचे कर्मभोग जळून जातात, त्याला यमलोक नसतो.